मला या प्रगत राज्याचा अर्थसंकल्प मांडण्याची संधी तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्याच्या जोरावर मला मिळाली. त्यात मी महिलांच्यासाठी, युवकांच्यासाठी, युवतींच्यासाठी, शेतकरी वर्गासाठी अनेक नवीन नवीन योजना आणण्याचा प्रयत्न केला. बजेट सादर करण्याआधी मी जनतेच्या प्रत्येक घटकाचा आवाज ऐकण्याचा प्रयत्न केला, आशुतोषशी चर्चा केली. माणिकराव कोकाटे असतील, वडीलधारी भुजबळ साहेब असतील, तिकडे नरहरी झिरवाळ असतील, तिकडे दिलीप बनकर असतील, इथं डॉक्टर लहामटे असतील, अनेक सहकाऱ्यांना किती जणांची नावं घेऊ, या सगळ्यांशी चर्चा करत होतो की बाबा आदिवासी भागात काय केलं पाहिजे, इतर भागात काय केलं पाहिजे, बागायतातल्या समस्या काय, जिरायतातल्या समस्या काय, शेतकऱ्यांना नक्की काय हवंय, सर्वसामान्यांना काय हवंय, बेरोजगारांच्या करता कोणता निर्णय घेतल्यानंतर त्यांना त्याच्यातनं समाधान मिळेल, ह्या पद्धतीचं त्यांचं दुःख काय, ह्या घटकाचा आवाज ऐकत असताना त्यांच्या गरजा समजून घेतल्या आणि तुमच्या maharashtra च्या 13 कोटी जनतेचा अर्थमंत्री म्हणून जे जे काही करता येणं शक्य होतं ते सर्व काही करण्याचा अतिशय प्रामाणिक प्रयत्न मी केला. या जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून माझं जनतेला तेच मी सांगू इच्छितो की आम्ही तुमच्याकरता कोणत्या कोणत्या योजना आणल्या आणि त्याचा लाभ हा कसा घ्यायचा आहे. जनतेची सेवा करणं हे कोपरगावकरांनो आमचा धर्म आहे. विनम्रपणे हात जोडून आम्ही तुम्हाला जनतेला ऐकतो की त्यांना काय हवंय, त्यांच्या काय अडचणी आहेत आणि ते सोडवण्यासाठी शक्य ते करतो. आम्ही राजे नाही आहेत, आम्ही जनसेवक आहोत, आम्ही तुमचे सेवक आहोत. म्हणून जनसन्मान यात्रा, त्याकरता तुमचा सन्मान आम्हाला करायचा आहे. आणि हे सगळं करत असताना विरोधक आरोप करतात, मला त्याची फिकीर नाही. त्यांनी काय बोलावं, काय आरोप करावे, काय टीका करावी हा त्यांचा अधिकार आहे. पण मी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की ही योजना आणण्यापाठीमागचं कारण असं होतं की आज संपूर्ण तुमच्या माझ्या maharashtraमध्ये जर तसं आपण बघितलं तर माझं प्रामाणिक मत आहे की जोपर्यंत महिलांच्याकडं पाहण्याचा दृष्टिकोन आपला सकारात्मक होत नाही तोपर्यंत महिला विकासाचं उद्दिष्ट साध्य करू शकत नाही. आणि ह्यावेळेस मी विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जनतेच्या समोर जात असताना महायुतीच्या माध्यमातून त्या घटक पक्षांच्या वतीनं जनतेच्या समोर जात असताना त्याच्यामध्ये महिलांनी कशा प्रकारे पुढे गेलं पाहिजे, महिलांना विकासाचं उद्दिष्ट आम्ही जोपर्यंत साध्य करत नाही, महिलांना सक्षमीकरण म्हणून केवळ आर्थिक सक्षमीकरण हे त्यांचं करून चालणार नाही, त्यांना सबलीकरण करण्याची गरज आहे. महिलांना घरात सार्वजनिक जीवनात निर्णय घेण्याचा अधिकार मिळाला पाहिजे. महिलांना कसं वागावं, कसं बोलावं, कोणते कपडे परिधान करावेत हे निर्णय समाजाने किंवा घरच्या कुणी घेण्यापेक्षा ते घेण्याचं स्वातंत्र्य आमच्या महिलांना मिळालं पाहिजे. महिलांना स्वयंनिर्णयाचा अधिकार हे असला पाहिजे. आणि ह्याच भूमिकेतनं मी ज्यावेळेस अतिशय तरुण वयामध्ये शेतीवाडी, पोल्ट्री, डेअरी हे करायला लागलो, व्यवसाय बघायला लागलो, त्यावेळेस मी मोलमजुरी करणारी महिलेकडे देखील तिची काय सुखदुःख आहेत, खुरपण करणाऱ्या महिलेच्या काय समस्या आहेत, झाडू पोतना करणाऱ्या महिलेच्या काय समस्या आहेत, काचा गोळा करणाऱ्या, कचरा गोळा करणाऱ्या महिलांच्या काय समस्या आहेत, घरामध्ये हाऊसवाईफ म्हणून काम करणाऱ्या महिलेच्या काय समस्या आहेत, अशा अनेक प्रकारच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की माझी माय माऊली, माझी महिला ही स्वतःच्या पोटाला चिमटा काढून आपल्या कच्च्या बच्चांना अधिकच देण्याचा प्रयत्न करते, आपल्या कारभाऱ्याला अधिकच देण्याचा प्रयत्न करते, स्वतःच्या ज्या काही आशा आकांक्षा आहे त्याला मुरड घालण्याचा प्रयत्न करते, ते दाबण्याचा प्रयत्न करते. का तर आपल्याला जसं जीवन जगायला मिळालं तसं माझ्या मुलांना बाळांना मिळू नये ही तिची भावना असते. परंतु आयुष्यात एकदाच जगायला मिळतं, सारखा सारखा तर जन्म होत नाही, कोण काही सांगत असलं तरी. आणि त्याच्यामुळं महिलांना आम्ही सुरुवातीला ज्या मुली जन्माला येतील त्यांना पहिल्या दिवसापासून 18 वर्षाच्या पर्यंत लखपती लेक लाडकी योजना आम्ही त्याच्यामध्ये आणलेली आहे. आणि त्या योजनेमधनं त्या मुलीला जन्मल्यापासून 18 वर्षाची होईपर्यंत 1,01,000 रुपये तिला टप्प्याटप्प्यामध्ये मिळतील अशा प्रकारची व्यवस्था केली. अट अशी आहे, ती गरिबाची मुलगी असली पाहिजे. ज्यांची परिस्थिती चांगली आहे त्यांना द्यायचं काही कारण नाही, त्यांची ऐपत आहे. अहो पण काही गरीब वर्ग आहे ना, त्यांचं 1 लाखाच्या आत उत्पन्न आहे, 2.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न आहे, त्यांना कोणी द्यायचं, त्यांना कोणी पुढे आणायचं. आणि म्हणून यावेळेस आम्ही तो सर्वे केला. आज इथं माझ्या महिला बसल्यात, किती महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला, हातवर करा. वाह, बऱ्यापैकी आहे, बऱ्यापैकी आहे. तेच आम्हाला पाहिजे, तेच आम्हाला करायचं आहे. आणि त्याच्यातून का भाऊबीजेच्या रक्षाबंधनाच्या एवढ्या राख्या माझ्या महिला बांधतात. आता देखील मला राखी इथं बांधली, येताना देखील महिला राखी बांधत होते. भावाच्या नात्याने माझी बहीण मला राखी बांधते, त्या बहिणीला माझ्यासारखा कार्यकर्ता वाऱ्यावर सोडणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. मी शब्दाचा पक्का आहे, अजितदादा सच्चा आहे, मी कामाचा माणूस आहे. मी उगीच असं तसलं राजकारण करत नाही. मला विकास साधायचा आहे, मला लोकांचे प्रश्न सोडवायचे, मला प्रशासन चांगल्या पद्धतीनं चालवायचंय. आणि त्याकरता आम्ही निर्णय घेतला की आपल्या किती महिला अशा निघतील, जवळपास माझा अंदाज आहे 2.5 कोटी महिला त्याच्यातनं निघतील. त्यांना आम्ही जुलैपासून 1,500 रुपये द्यायचं ठरवलेलं आहे. जुलैचे आणि ऑगस्टचे पैसे 19 तारखेला रक्षाबंधन आहे, 17 तारखेला तुमच्या डीबीटी तुमच्या बँक खात्यामध्ये माय माऊलींनो बहिणींनो जुलैचे आणि ऑगस्टचे 3,000 रुपये जमा झालेले असतील 17 तारखेला. हा महायुती सरकारमधला एक घटक म्हणून मी तुम्हाला शब्द देतो. हे करत असताना मी कोपरगावमध्ये आलोय, पण 3 दिवसापूर्वी दौरा सुरू करायच्या आधी माझ्याकडे एक फाईल आली. त्या फाईलीवर माझ्या माय माऊलींना बहिणींना हे सबलीकरणाच्यासाठी, सक्षम करण्याच्यासाठी हा जो काही निर्णय घेतलाय त्याकरता 6,000 कोटीच्या फाईलवर सही केली आणि मग मी तुम्हाला भेटायला आलेलो आहे. मी खाली हाताने आलेलो नाहीये, खाली हाताने जायची माझी सवय देखील नाहीये. आणि त्याच्यामुळं तुम्ही त्याचा उपयोग तुमच्या भल्याकरता करा. तुम्हाला जे काही करायचं आहे. आज माझी कोपरगावची बाजारपेठ आहे. माझा सहकारी आशुतोष काळे मला सांगत होता की दादा साधारण 60,000 अर्ज, बरोबर ना रे? नाही नाही, पण होतील 60,000 एकूण अर्ज होतील. 60, 6 वर 0 60, 60,000 गुणिले 18, 18,000, 18 पंचे 90, 18 सक अष्टोदरशे, 108 कोटी रुपये वर्षाला माझ्या कोपरगावच्या महिलांच्या हातात वर्षभरामध्ये पडणार आहे. हा पैसा काय ते घरी ठेवणार आहे? माझ्या कोपरगावच्या बाजारपेठेमध्ये वेगवेगळ्या दुकानामध्ये तो पैसा जाईल, ते ज्या गावामध्ये असतील तिथं तो पैसा जाईल. माझ्या माय माऊलीला, माझ्या भगिनीला ज्याच्यामध्ये काही आवड असेल त्याच्यात ती तो पैसा खर्च करेल. शेवटी हा पैसा वर्षभरात 46,000 कोटी मार्केटमध्येच येणार आहे.
त्याच्यातून तुमच्या माझ्या राज्याची अर्थव्यवस्थेला गती मिळणार आहे. खूप विरोधक माझी टीका करतात की काय म्हणले चुनावी जुमला आहे. मी सांगतो कोपरगावकरांना, हा चुनावी जुमला नाहीये, हा अतिशय विचारपूर्वक निर्णय घेतलेला ही योजना त्या ठिकाणी आहे. याबद्दल आपण सगळ्यांनी निश्चिंत राहा अशी माझी माय माऊलींना त्या ठिकाणी विनंती आहे. मित्रांनो, माझ्या भगिनींनो, माय माऊलींनो, आपण दे असू दे, त्याच्यामध्ये काळजी करू नका. या संदर्भामध्ये आपण या सगळ्या गोष्टी करत असताना मला आपल्याला एकच सांगायचं आहे की एकंदरीत राज्यामध्ये अशा प्रकारच्या योजना वेगवेगळ्या आणल्या जातात. पूर्वीच्या काळामध्ये रोजगार हमी योजना आणलेली होती, संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान आणलेली होती, महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजना आणलेली होती, फलोत्पादन योजना आणलेली होती. किती योजनांची नावं घेऊ, अशा वेळोवेळी योजना आणल्या जातात, परंतु ह्यावेळेस ती योजना आणलेली आहे. आणि विरोधक काय म्हणतात, काही जरा ज्यांची ऐपत आहे, जे सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन जन्माला आलेत, त्यांनी आमच्यावर विरोधकांनी आरोप करावा, काय देऊन देऊन तर 1,500 रुपये दिले. अरे तुम्ही सरकारमध्ये असताना 1.5 रुपया देखील दिला नाही, तुम्ही काय मला गप्पा मारताय 1,500 रुपये दिले. अरे द्यायची दानत देखील असावी लागते, धमक देखील असावी लागते. हे काही येड्या गबाळाचं काम नाहीये. आमची तेवढी धमक आहे, आमच्यात तेवढी ताकद आहे. आम्हाला हे सगळं करत असताना अर्थव्यवस्था कुठं मी अडचणीत येऊन देणार नाही, विकासाच्या कामाला कुठं निधी कमी पडू देणार नाही. त्याच्यामध्ये हे सगळं करत असताना आमच्या जनतेच्या जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचे पगार, त्याच्यामध्ये पेन्शन, त्याच्यामध्ये घेतलेल्या कर्जाचं व्याज, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपर्यंत जातील. आर्थिक शिस्त ही आम्हाला त्या बाबतीमध्ये आहे. काही जण म्हणतात की आता राज्य अडचणीत येणार, अजिबात अडचणीत येणार नाही. दरवर्षी जीएसटीच्या रूपाने तुमच्या माझ्या maharashtraचं उत्पन्न 30 ते 40 हजार कोटीनं वाढतं. 30 ते 40 हजार कोटी. ह्या आता मानवता मेडिकल, ह्या पुन्हा मोबाईल, ह्या सगळ्यांना विचारा की तुम्ही जे काही विक्री करता त्याचा जीएसटी भरता की नाही. प्रत्येक जण जीएसटी कमी अधिक प्रमाणात जो नियम आहे त्या नियमाप्रमाणे भरतं. वन नेशन वन टॅक्स, देशामध्ये 16% टॅक्स एकटा maharashtra त्या ठिकाणी गोळा करतो जीएसटीचा. त्या 16% देशातला 16% टॅक्स म्हणजे 8% केंद्राला जातात, 8% तुम्हाला मला राज्याला मिळतात. एक्साईज सहज मी माहिती घेतली, काही काही कारखाने एक्साईजच्या निमित्तानं maharashtra च्या तिजोरीमध्ये 1800 कोटी रुपये कर भरतात. 1800 कोटी रुपये एक एक कारखाना, काहींचे 2000 कोटी, 2500 कोटी, 5000 कोटी. त्याच्यामध्ये एवढ्यावर नाही, नोंदणी, खरेदी नोंदणी जी होती त्याच्यामध्ये देखील आपल्याला टॅक्स मिळतो. ह्याच्यात काटकसर, कुठं काटकसर केली पाहिजे, कुठं उधळपट्टी थांबवली पाहिजे, या पद्धतीचा विचार अर्थमंत्र्यांनी करायचा असतो आणि तो करणं माझं कर्तव्य आहे. ते महायुती सरकारचं काम आहे. त्याच्यातून ही योजना कायमची चालणार आहे, त्याच्याबद्दल आपण काळजी करू नका. हे आता जुलै ऑगस्टचे पैसे मिळाले तर सप्टेंबर ऑक्टोबरचे पुढे पैसे मिळणार आहेत. पुढेही आपल्याला योजना चालू ठेवायची, पण ती चालू ठेवण्याच्या करता पुन्हा आमच्यासारखी माणसं तिथं गेली पाहिजे. आशुतोष काळे उद्या महायुतीनं त्याला तिकीट त्या ठिकाणी दिलं तर त्याला तुम्ही निवडून दिलं पाहिजे, त्याचं त्या ठिकाणी घड्याळाचं बटन दाबलं पाहिजे, ह्याचाही विचार तुम्ही करा. अरे होय बाबा, जरा थांब. आता महिलांचं ऐकायचं, पुरुष मंडळी जरा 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 जपून. त्यामध्ये तेव्हा ह्याचं तर होय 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 बाबा, तू दुपारी दुपारी संध्याकाळी चंद्रावर नाही ना गेला, जरा गप्प. जरा मायमाऊलींशी बोलतो, तुझ्याशी पण बोलेल, काळजी करू नको, तुझी पण मला गरज आहे, माझी आपल्याला सगळ्यांचीच गरज आहे. त्याच्यामध्ये मला एकच मायमाऊलींना सांगायचं, तुम्ही काळजी करू नका, अनेक योजना तुमच्याकरता आणलेल्या आहेत. 3 गॅस सिलेंडर आता माझ्या महिला समोर बसल्यात, हजारो महिला आहेत. किती जणांच्या घरात गॅस शेगडी आहे गॅस सिलेंडरची? हातवर करा. आता तुम्हाला दरवर्षी 3 गॅस सिलेंडरचे पैसे तुमच्या अकाउंटला येणार आहेत. साधारण 54 लाख कोटी कुटुंबांना हे आम्ही काम करणार आहे. त्याबद्दलचं आमचं नियोजन आहे, त्याबद्दलचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आमच्या मुली, मागासवर्गीय आदिवासी मुलींना मोफत शिक्षण पहिलीपासून कॉलेजपर्यंत सगळं आहे, परंतु सर्वसाधारण समाजामध्ये, ओबीसी समाजामध्ये, भटक्या समाजामध्ये, अल्पसंख्याक समाजामध्ये, ह्याच्यात पण गरीब वर्ग आहे ना, त्यांच्या मुलींनी काय करायचं? त्यांचे आई वडील गरीब असतील तर त्यांना शिकण्याचा अधिकार नाहीये. त्यांना पुरोगामी maharashtra मध्ये मदत झाली पाहिजे. मागं आम्ही त्यांना 50% रक्कम फीची द्यायचो, परंतु नंतर आमच्या लक्षात आलं, अनेक कार्यकर्ते आमदार सांगायचे, अहो राहिलेले पण 50% त्यांच्या आई वडिलांचे भरण्याची ऐपत नाहीये, ती मुलगी शिक्षणाच्या पासून आई वडील तिला पुढे शिकवत नाही, आमच्या लक्षात आलं. आता आम्ही ठरवलं की राहिलेले पण 50% राज्य सरकारने त्या मुलीचे भरायचे. तिनं डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, पायलट व्हावं, CA व्हावं, वकील व्हावं, जे तिला आवड असेल ते शिक्षण घ्यावं. ती गरिबाच्या घरातली मुलगी असली पाहिजे, एवढीच त्याच्यामध्ये अट आहे. तिचं शिक्षण आता त्या गरीब आई वडिलांनी मुलीला सांगावं, काय काळजी करू नको, तुझं पुढचं शिक्षण देखील आम्ही सरकारला सांगू, सगळी फी तुझी भरून टाकू. पण हे सगळं करत असताना माय माऊलींनो, बांधवांनो, बहिणींनो, जरा कुटुंब एक किंवा दोन वरच थांबायला शिका. फार फापट पसारा वाढू नका, नाहीतर देवाची कृपा, देवाची कृपा, देवाची कृपा, देवाची कृपा, मला माहित नाही कुणाची कृपा आहे ती. अरे मी पण त्याच्यातनच गेलोय.